सध्याच्या उपग्रहीय छायाचित्रामध्ये सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या भागात पावसास अनुकूल वातावरण आहे आणि आपण बघतो की गोवा, कर्नाटक किनारपट्टी भागात अरबी समुद्रात एक पावसाळी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात दूरवर अशा प्रकारचं वातावरण आहे. पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण आहे. इतर अनेक राज्यात सध्या उष्णतेची लाट आहे. विदर्भात उष्णतेची लाट बेचाळीस अंशाच्याही पुढे सरकलेली आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागात तिचा प्रभाव आहे, त्यामुळे सध्या उष्णतेची लाट कायम आहे. उद्या देखील याचा तीव्रता वाढणार आहे. चोवीस तारखेला तीव्रता कायम आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अगदी एकोणतीस वातावरण वाढतंय, परंतु आपल्याला एक अठ्ठावीस एकोणतीसला मराठवाड्यावरचा प्रभाव थोडा कमी होताना दिसतोय. मात्र आपण अगदी एक मेपर्यंत जरी बघितलं तरी बेचाळीस अंशाच्याही पुढे महाराष्ट्रामध्ये तापमान राहणार आहे. सध्या महाराष्ट्राच्या आजूबाजूने फारसं वातावरण तयार होईल असं बावीस तारखेला तरी वाटत नाही. तेवीसलाही मध्य भारतावर विशेष वातावरण या मॉडेलने म्हणजे जी एफ एस मॉडेलने दाखवलेलं नाही. चोवीसलाही असं काही वातावरण नाही. पंचवीसलाही मध्य भारतावर वातावरण नाही आहे. थोडं सव्वीसला मध्य भारताच्या दिशेने वातावरण सरकण्याची शक्यता आहे. आपण एकूणच्या काळात बघतो की एक हलका डब्ल्यू डी उत्तर भारतात आहे, पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती कंटिन्यू आहे. मात्र आपल्याला फक्त सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल असं दिसतंय. अठ्ठावीस तारखेलाही बऱ्यापैकी हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळपासून गोव्यापर्यंत एक ट्रप सुरू होणार आहे. या ट्रपचा पूर्व भारतात, दक्षिण भारतात, मध्य भारतात देखील परिणाम होईल. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात प्रभावी अशा प्रकारचं वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. जवळपास अठ्ठावीस ते तीस आपण जवळपास एक मेपर्यंतचा अंदाज बघतो आणि आपल्याला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण बनताना दिसतंय. आणि साधारण आपण बघतो की केरळ, तामिळनाडू, कर्नाटकचा दक्षिणी भाग, आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, महाराष्ट्रातही याचा परिणाम आहे, परंतु त्याचा प्रभाव थोडा हलका हलकासा आहे.
आपण नेहमी एक काही गोष्टी शिकल्या पाहिजेत, माहिती त्या झाल्या पाहिजेत आपल्याला. त्यामुळे आपण ना मान्सून म्हणजे काय, तर मान्सून म्हणजे हे एक प्रकारचे वारे आहे. मान्सूनच्या वाऱ्यांची लक्षणं असलेली वारे जेव्हा भारतात पोहोचतात तेव्हा आपण मान्सून आला असं म्हणतो. कधीकधी हे वारे केवळ कोरड्या स्वरूपाचे देखील असतात, प्रत्येक वेळेस ते पाऊसच घेऊन येतात असं नाही. त्यांची दिशा, त्यांच्यामध्ये असलेली आर्द्रता या सर्व बाबी महत्त्वाच्या असतात. आपण मुद्दाम हे मॉडेलमध्ये वाऱ्यांची दिशा बघतो. आपल्याला साधारणपणे एक सोळा मेच्या दरम्यान किंवा पंधरा मेच्या दरम्यान एक सरळ रेषेमध्ये असे वारे येताना दिसत आहेत. मग हे वारे हळूहळू या ठिकाणी थोडे थोडे बदलताना दिसत आहेत आणि मग इथे तर वारे अशा पद्धतीने पुन्हा फिरून या ठिकाणाहून वळ वळालेले दिसत आहेत. तर काही वारे हे या दिशेने भूभागावर देखील येत आहेत, परंतु या बाजूने येणाऱ्या वाऱ्यांच्या कोरडेपणामुळे आपल्याला या वाऱ्यांमध्ये विशेष प्रभाव दिसत नाही आहे. परंतु या दिशेने येणारे वारे पूर्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस देणार आहेत. ही मान्सूनची सुरुवात असते आणि मग आपण असं म्हणतो की या ठिकाणी किंवा असं अशा पद्धतीने मान्सून एक एक रेषेने पुढे पुढे सरकायला लागतो. आणि मी यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की मला पूर्वेकडून मान्सून येण्याची शक्यता यावर्षी थोडी अधिक वाटते. जसं आपण जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज बघितला तसं आपण E C M W F मॉडेलनुसार अंदाज बघतो. उद्यापासून थोडं कोल्हापूर किंवा सांगलीच्या काही भागात, साताऱ्याच्या काही भागात ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला या भागात थोडं वातावरण असू शकतं, कारण केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात अरबी समुद्रात पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे. साधारण सत्तावीस तारखेपासून पर्यंत थोडा वातावरणात कमजोरपणा राहील, परंतु सत्तावीसला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अगदी पश्चिम बंगालपासून केरळपर्यंत वातावरण निर्माण होणार आहे. विदर्भात त्याचा परिणाम देखील जाणवणार आहे. अठ्ठावीसला पूर्वेकडून अगदी मध्य प्रदेशपर्यंत वातावरण सरकू शकतं. एकोणतीसला देखील बंगालच्या उपसागरात अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होतं आहे. आपण तीस तारखेला पूर्वेकडील काही राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती बघतो. एक तारखेला थोडं भारतात स्थानिक स्वरूपाचं ढगाळ वातावरण वाढणार आहे. आपण बघतो की एक डब्ल्यू डी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशपर्यंत प्रभावी आहे. याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण जर अरबी समुद्रातून किंवा बंगालच्या उपसागरातून तयार झालं तर मध्य भारतावर देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु हा पुढचा अंदाज आहे.
साधारण आपण सव्वीस तारखेपर्यंत बघतो, फारसं पावसाळी वातावरण नाही. आपण तीस तारखेपर्यंत पुढे जर अंदाज सरकवला तर पूर्व भारताच्या दिशेने अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र सरकताना दिसतंय. हाच अंदाज आपण अगदी पाच तारखेपर्यंत पुढे सरकवला तर आपल्याला स्पष्ट दिसतंय की अगदी चंद्रपूर, अगदी भंडारा, गोंदियापर्यंत पावसाळी वातावरण असू शकतं आणि पूर्व भारतात मात्र याचा सुरुवातीला फार प्रभाव राहणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा मान्सूनची सुरुवात असते तेव्हा सुरुवातीला संपूर्ण वारे हे पूर्व भारताकडे जात असतात आणि त्यामुळे तिथे मान्सून स्थिर होतो आणि नंतर तो मान्सून पुढे पुढे भारताकडे सरकायला सुरुवात होते. कारण आता हे पाच मेचं वातावरण आहे आणि पुढे आठ दहा दिवसामध्ये मान्सून स्थिरावत असतो. उद्या सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागात थोडं ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तेवीस चोवीसला रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं ढगाळ वातावरण असू शकतं. थोडं ढगाळ वातावरण चोवीसला असू शकतं. या ढगाळ वातावरणामध्ये कोल्हापूर, सांगली, साताऱ्यापर्यंत प्रभाव निर्माण होण्याची शक्यता पंचवीसला. सव्वीस तारखेपासून वातावरणात बऱ्यापैकी बदल व्हायला सुरुवात होईल आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होईल. हे पावसाळी वातावरण जवळपास गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, अगदी नागपूरपर्यंत सत्तावीस तारखेपासून वातावरण निर्माण करेल. अठ्ठावीस तारखेला देखील याचा प्रभाव विदर्भात बऱ्यापैकी असण्याची शक्यता आहे. शिवाय अठ्ठावीस तारखेनंतर थोडं गुजरातकडून पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता राहणार आहे. पूर्व विदर्भाचा काही भाग हा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पावसाळी असण्याची शक्यता आहे आणि थोडं नाशिक आणि नंदुरबार, पुण्याच्या पर्वतरांगांवर, सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तेच वातावरण तीसलाही असणार. हा बऱ्यापैकी पुढचा अंदाज असल्यामुळे आपण यावर फार लक्ष देणार नाही आहोत, परंतु तीस तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं थोडं महाराष्ट्राच्या काही भागात वातावरण निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.